माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
लग्नाचे आमिष दाखवून महिलेवर अत्याचार केल्याप्रकरणी एका विरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित महिलेची व गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीची दोन हजार अठरामध्ये ओळख फेसबुकवरून झाली होती. सुरुवातीच्या काळामध्ये त्यांच्यामध्ये मैत्री होती. त्यानंतर त्यांचे रूपांतर प्रेमात झाले. तो पीडितेच्या घरी येणे जाणे देखील करू लागला. दोघांचे सातत्याने मोबाईलवर बोलणे सुरू झाले. एक दिवशी तो घरी आला तेव्हा त्याने आपण दोघे लग्न करू असे म्हणाला. लग्नाचे आमिष दाखवून त्याने तिच्यावर अत्याचार देखील केला. तेथून पुढे तो तिला बाहेर घेऊन अत्याचार करू लागला. पीडितेने लग्नाबाबत विचारले असता त्याने दोन मे दोन हजार चोवीस रोजी करू असे सांगितले होते. मात्र त्यानंतर तो भेटण्यासाठी आला नाही. वारंवार कॉल केला तर फोन उचलला नाही. त्यामुळे पीडितेने फौजदार चावडी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली असून पीडितेने दिलेल्या फिर्यादीवरून सोमनाथ रमेश पवार राहणार solapur याच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला असून या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड हे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.